देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
तर अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुम्हाला जर विश्वास ठेवायचा असेल तर कोणत्या आबाऱ्या गाबाऱ्या विश्वास ठेवू नका. अहो महाराज, संसारातलं उदाहरण घ्या, कोणत्याही क्षेत्रामधलं उदाहरण घ्या, प्रत्येकाचा विश्वास प्रत्येकावर असतो. पण मला सांगा, खरंच तुमचा आतून खरंच विश्वास कोणावर तरी आहे का हो? कोणाचा विश्वास बाईकवर असतो, कोणाचा विश्वास मुलावर असतो, कोणाचा विश्वास कोणावर असतो, आहे की नाही? म्हणून प्रत्येकाचा विश्वास ठरलेला आहे. पण तुकोबराला विचारलं, तुकोबाराया तुमचा विश्वास कोणावरती आहे? महाराज म्हणतात, संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. अहो विश्वास नाहीये महाराज, कायेन वाचेन मनान तिन्ही अंगानं दास झालेला आहे. कोणाचा दास झालेला आहे? संसाराचा का? नाही, सर्व भावे दास झालो त्यांचा. या विठोबारायचं, या संताचे दास व्हा तुम्ही, या विठोबारायचे दास व्हा, तुम्हाला सुख प्राप्त होईल. बरं महाराज म्हटले, आम्ही त्या संताचे दास झालो, आमचा फायदा काय होईल? अभंगाच्या दुसऱ्या चरणात,
तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
जय हो.
तेची माझे गीत करीती सकळ, तेची माझे गीत करीती सकळ,
हा हा हा,
जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ कृपा करी, तेची माझे हित करीती सकळ,
जे गीत करीती सकळ,
जय हो.
तेची माझे हित करीती सकळ.
तेची माझे गीत करीती सकळ.
तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तेची माझी हित करीती सकळ, तेने हा गोपाळ कृपा करी. अरे संतामुळे देवाची कृपा तुम्हामावर होते. का होते? संतावर विश्वास ठेवल्यावर, त्यांना सर्व भावाने दास झाल्यावर, म्हणून ते संत करतात. हित म्हणजे काय? अहो संत देवाने आपल्यावरती कृपा करणं याचं नाव हित आहे महाराज. म्हणून ते हित संतच करू शकतात, म्हणून त्याच्याशिवाय हित कोणी करू शकत नाही. साधक म्हटला जगद्गुरु तुकोबाराय आहे, आम्हाला काय रिकामपण आहे का? आम्ही संसारात राहतो, आम्हाला लय व्याप आहे, लय मोठ्या गाड्या आहे, लय मोठे बंगले आहे, फ्लॅट आहे, सगळं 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 आहे. मग एवढं करत असताना माणूस दमत नाही का हो? माणूस भागत नाही का हो? म्हणतो भागतो ना. मग अशा वेळेला संत काय करतात?
भागली आमज वाहतील कडी, भागली आमज वाहतील कडी,
भागली आमज वाहतील कडी, भागली आमज वाहतील कडी,
त्यांची आने जोडे सर्व सुख, त्यांची आने जोडे सर्व सुख, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
तेची माझे जगद्गुरु तुकोबाराय फिट लक्षात आलं, तुम्ही आम्ही सर्व त्या भावाने संतांच्या पायी दास झालो, विश्वास ठेवला, हित करू लागले, कडेवर घेऊ लागले, तो देव कृपा करू लागला. पण का हो जगद्गुरु तुकोबाराय, आणखीन काही करायचंय का? म्हटले करायचंय ना, अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे शेष सेविन आवडी, तुका म्हणे शेष सेविन आवडी,
हा हा वा
तुका म्हणे
शेष सेविनावडी
तुका म्हणे
शेष
सेविना
आवडी
वचन न मोडी बोलिले जे, वचन न मोडी बोलिले जे, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
क्या बात है, वा सकाळ हा विठोबा रखुमाई, हा ताई विठोबा रखुमाई, ताई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
बार कुमार बार कुमार बार कुमार बार कुमार बार कुमार
विठोबा रखुमाई, विठोबा
बार कुमार
हा
बार कुमार.
रखुमाई, विठोबा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, बोलो रे भाई सब संतन की.